होय वा.
काय ग?
अजून वेळ गेली नाही म्हणलंय तुम्हाला मी. हे भात खायची वेळ अजून तुमच्यावर येणार नाही.
का खाऊ पोटाच्या आगीला लागतंय काय
माझं ऐका, माझं ऐका म्हणलंय तुम्हाला मी. काय म्हणलंय? माझं ऐका.
तुझं ऐकून कोण मोठं झालंय?
ए मोठं झालं नाही म्हणून होणार आहे तुम्ही माझं ऐकून, त्यामुळं माझं ऐका. हो का, तुम्हाला मी घर बांधून देणार नाही. डस्ट टाकले मान्य आहे मला, तुम्ही मला भिवून टाकली, असू द्या टाकू द्या.
तुझ्या किरकिरीमुळे घरातली सगळी लेकरं आजारी पडली ती.
ए लेकरा आजारी का पडले ते सांगू का? आवाज त्यांना आठवडा झालं, लेकरं कशी आजारी पडली नाही ती जरा आता जाणती आजारी असल्यावर पडणार आहे ते. जाणतेच आहे का नाही? आठवडा झालं जरा न्याट लागायला लागले कामाजवळ, लगेच आजारी पडले ते. का करायचं आहे हे असू द्या, काय घेणं देणं नाही आपलं, मला काय सकट घेणं देणं नाही.
तुझ्यामुळं लेकरं आजारी पडली.
होय माझ्यामुळे कशाची आजारी पडले ते? आ नीट बोला की जरा, उगा माझ्या टकुरीत काय तुम्ही शिरू नका. हा भाव म्हणतोय काय तुमचा तसलं बी आयतच शेड आणणार आहे बी. आ आयत शेड आणा.
आता तू सारखी आडवी येते,
मी बी JCB वाल्याला फोन लावून ठेवला, या या घेऊनच या, त्याची वाटच बघते मी बी.
तू सारखी आडवी जिते, काय करायचं?
आडवी नाही येत आता, सरळ वागते मी आता. आडवी वागाय सोडून देणार आहे खरंच बरं का, मी सरळ सरळ वागणार आहे. मला काय घेणं देणं नाही तुमचं, तुम्ही काय माझं काही करू नका. मी कुठं जाव कुठं बसू तुम्हाला का घेणं देणं आहे व? हा लगेच एकामेकाला विचारताय आज ते दिसली नाही कुठे गेली या नेमकी, असं करताय बी.
तुला काय झालं माहिती आहे का? खायला पोट भरून मिळतंय ना.
बाकर देऊ का मी केलेली? हा
कामाला गेलेले पैसे काय केलं?
काय का करेना, देऊ काय तुम्हाला? किती देऊ बोला, आकडा बोला.
दे 1 लाख रुपये घर बांधायला.
आव 1 रुपयाला मी महाग आहे आणि 1 लाख रुपये मागताय तुम्ही, काय करायचं काय नाही सांगा नेमकं. आ जनावर बांधली का?
मला आधी जेवण करू दे, उगं वट वट करू नको माझ्या पहिले.
मग घराचं का नियोजन आहे?
घर कॅन्सल केलं माहित नाही.
होय कॅन्सल केलं या, असंच तुम्ही म्हणलाय त्याला डस्टला. हा डस्ट कॅन्सल केली, अय लगेच आली. त्यामुळं माझा कुणावर सकट विश्वास नाही, कळ का? त्यामुळं मी आता का नाही हेच राहणार आहे. JCB वाल्याला बोलवूनच घेते मी, ती डस्ट द्यायची तिकडं फेकून वाटायला, मला काय घेणं देणं नाही. त्यामुळं मी काय आपल्या रानात ठेवत नाही, माझं रान आहे ही सगळं आहे. हां त्यामुळं कुणाला सकट नाही.
तुझ्या बाच्या नावा उतार आहे का?
माझ्या बाच्या नावावर नाही. हा भाऊजाई फिरते, भाव फिरतोय, तुम्ही आरामशीर काम करताय, भात खाताय. वेळ तुमच्या वाईट आली आहे, अजून वेळ काय गेली नाही, एवढं ऐका माझं, कळलं का?
अजून तुला तुझ्याच वेळ गेली नाही, नीट सुधार. आमच्यात मिसळून खा, घर चांगलं बांधू दे, निवारा चांगला होऊ दे, माझा ऐक. तू शहाणी असली तर माझा ऐकशील.
होय होय, मी शान आहे का तुम्ही शान आहे ही माझ्या मलाच माहिती आहे. त्यामुळे मी काय तुम्हाला लय बोलाय नको, तुम्ही मला काय लय बोलू नका. पण माझं ऐका, मला काय एकत्र राहायचं नाही. एकत्र राहिलं तरी तुम्हालाच न्याट लागतंय, अय वायलं राहिलं तर तुम्हालाच न्याट लागतंय, आपल्या दोघांना न्याट लागतंय वायलं राहिलं. त्यामुळे एकटं तुम्ही आता एकत्र असलं ना तर तुम्हाला एकटं, कारण मी काम करू लागत नाही. मग नेमकं करायचंय काय ती सांगा आणि मला बोला. उग मला काय टेन्शन तुम्ही देऊ नका.
तूच आम्हाला टेन्शन देते सारखी.
कशात टेन्शन आहे हो तुम्हाला? असं तुम्ही भात करून खाता या पितळ्या भरून. हा काय टाकलंय भातात?
हा?
काय टाकलं भातात?
भातात मी सूट पडी शिकू टाकली.
हो, भातात चटबडीशा भाजते
म्हणून तर खावटणं झालंय.
खाऊ वाटलं झालं.
लय मरणा झालंय झाला.
कमी खावा, कमी खावा.
भाताव दिवस दिवस आले, वाईट दिवस आले भात खायला.
वातावरण दिवस वाईट दिवस आले ते बराबर आहे, पण अजून काय वाईट दिवस जाणार नाहीत लवकर, त्यामुळं ऐका माझं तुम्ही. कवा यायचा मिस्त्री? होय व, तुम्हाला माहित असतंय ना, तुम्हाला माहित नाही असं झालंय का कवा?
काय माहित,
आ
मला काय माहित असते. खायच्या भाकरीन सोडाय जनावर.
भाकरी खाताय तुम्ही? देवा व्हायचं कसं कसं नाही का, लय अवघड आहे अव, माझंच अवघड आहे या.
आता काय व्हायचं आहे
मला इकडं आड तिकडं फिर, मधीच काय झालंय का माझ्या मलाच कळना या.
तुझं कसे
माझ्या मला दुखणं आलंय, डोळं माझं जाग्या जाग्याला झाकायला लागले, ई डोकं दुखतंय, का करू?
तू
केस विचारे म्हणले तर माझा हात उचल नाही, एवढं दुखणं आलंय मला. पण मी दुखणं तसंच घालवलंय मित्रांनो, खोटं सांगत नाही. पण ह्या नवऱ्यानं घर एवढं जाळत्याने की कोळशाचा व्यापारच करते डायरेक्ट. असली माणसं आहे आमच्या घरातली.
जिबे आता बोट चाटून खाता या. अहो ताटातलं खावा मुलूक बरं आहे.
सरण आता मला.
सर ना कुणाची वाट बघताय? हा, कुणाची वाट बघताय?
वाट कुणाची बघू?
कुणाची बघता?
माझ्या जीवनाचे झाले हाल. नाही मला निवारा, नाही मला अन्न. आता जगू कसा मी?
नाही अन्न वस्त्र निवारा म्हणा की.
ताटात राहिला शिल्लक भात, वाट पाहू मी कोणाची? लय दिवस आले बेकार, असल्या उघड्या माळावरती जीवन जगावं लागतंय. हे खरं शेतकऱ्याचं लक्षण आहे. पण करो काय, बायको निघाली विचित्र. पोटा पाण्याचा प्रश्न झाला अवघड. बायको बघते तमाशा, मी खातोया भात.
आव शब्दानच तुमच्या महाजावर तुम्ही रचले कविता. मी म्हणते कविता म्हणताय म्हणून मला या लागलाय पेंग तुमचं बघून बघून. का करायचंय काय नाही, माझं मनाने डोळ झाकायला लागले रे. आव रासर मी जागे आता येतंय काय घर, आता आणते ते काय पत्र, त्यामुळे रासर मला झोप लागली नाही. कारण ह्या माणसावर भरोसा थोडा सकट राहिला नाही माझा. कारण दष्ट मी जळणाला गेली की आणून टाकले ए रातो रात ते पत्र आणायला.
नाही बायकोवर भरोसा, नाही नवऱ्यावर भरोसा.
नाही नवऱ्यावर भरोसा.
मग आहे तुझा कोणावरती भरोसा?
आहे फक्त माझ्यावरतीच भरोसा. माझ्यावरतीच माझा भरोसा आहे, माझ्या मला मान्य आहे आणि मी माझ्यावरच भरोसा करणार आहे. कळलं का? हा तुम्ही कविता लय भारी म्हणला बरं, पण लय एकच नंबर भारी म्हणला.
माझी कविता ऐकून दगडाला पाझर फुटे, पण बायको मात्र काळीज मोठ करून बसते.
बसणारच आहे मेन. ए माझं काळीज एवढं आहे, एवढं कधीच होऊ शकत नाही, कळलं का? कारण ज्या माणसानं आपल्यासाठी वाईट केलंय त्या माणसासाठी आपण वाईटच आहे, ही मान्य आहे आणि ठरलेलंच आहे, कळलं का? तर तुम्ही कसं आणताय पत्र कसं नाही. आता तुम्ही इथनं उठून गेला की खात्र्या खाटावर हातरून करते झोपते, कारण रास्तर माझ्या डोळ्याला डोळा नाही.
अगं मी पण वाट बघतोय तू कवा माहेरला जाते.
ए माहेरीच जात नाही मी.